आमच्या वेळेला हीटर नावाची संकल्पनाच नव्हती. त्याच्यानंतर मग खूप उन्हाळा पडला तर मग माणसाला काय लागतं? AC लागतं. घरी अन्न आणून ठेवलं आणि ते शिळं होऊ नये म्हणून काय लागतं? महाराजांच्या काळात होता का? हे लक्षात घ्या, माणसाच्या आयुष्यामध्ये काय बदल होत गेले ते. आणि गेल्या 35-40 वर्षामध्ये ऊर्जेची गरज माणसाची खूप वाढली. म्हणजे असं म्हणतात की जेव्हापासून औद्योगिक क्रांती झाली तेव्हापासून ते आत्तापर्यंत साधारणतः 1.5 अंश सेल्सिअसनी तापमान वाढलं. बरोबर ना? पण गेल्या 35 वर्षाचंच ते अर्धा अंशाने वाढलं. आता प्रत्येक वेळेला आपण जेव्हा कुठलंही यंत्र चालतं किंवा कुठेही वीज वापरली जाते किंवा कुठेही डिझेल वापरलं जातं, पेट्रोल वापरलं जातं, त्याच्यातनं होतं काय? इंधन जाळलं जातं आणि निर्माण काय होतं? निर्माण काय होतं?
Carbon dioxide.
Carbon dioxide निर्माण होतं. आणि कार्बन डायऑक्साईड जेवढा जास्ती निर्माण होतो तेवढं काय होतं पुढे? कुठलंही ज्वलन होण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते.
हा दादा, ऑक्सिजनशी संयोग पावतो तो.
हो, ऑक्सिजनची गरज असते. म्हणजे ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं आणि कार्बन डायऑक्साईडचं वाढतं. आता आपल्याला हे पण माहिती, कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजनचं चक्र निरंतर चालू आहे. ते चक्र जर समजा डिस्टर्ब झालं तर त्यातनं कार्बन डायऑक्साईड वाढत जातं. आणि आपल्या प्रत्येक कृतीमुळं, मग कारखाना असेल किंवा माणूस असेल, त्याच्या प्रत्येक कृतीमुळं जिथे ते कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं त्याला कार्बन फुटप्रिंट असं म्हणतात. हे एकदम सोप्या शब्दातलं, वैज्ञानिक व्याख्या नाही, व्यवहारातली व्याख्या. लाईटचं बटन चालू करत असताना असा विचार करायचा की अरे यातनं कार्बन फुटप्रिंट वाढणार आहे. ठीक आहे, हे सोपं झालं.